नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या शॉपिंग बॅगचा रियूज आणि ही जी उरलेली साडी आहे, मी पडदा बनवला होता या साडीपासून टेबलचा आणि त्यातलीच उरलेली ही साडी आहे आणि याचाच रियूज आपण कसा करायचा ते आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात अगोदर इथे शॉपिंग बॅग आहे, आपण याचे हँडल कट करून घेऊया. तर बघा, आपण जेव्हा नवीन कपडे घेतो तेव्हा आपल्यासोबत येतच असते अशी शॉपिंग बॅग आणि ती तुम्ही अशीच टाकून देण्यापेक्षा त्याचा रियूज करून खूप सुंदर अशी आपली एक handbag parse बनवून तयार होती आणि तेही अगदी रेडीमेड स्टाईल. तर बघा, तीनही साईडने मी कट करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने तो आपल्याला पूर्ण पार्ट मिळालेला आहे. तर याची रुंदी आहे अठरा इंच आणि लांबी आहे तीस पॉईंट पाच इंच म्हणजे साडेतीस इंच. तुम्ही हे माप कमी किंवा जास्त पण घेऊ शकता, जशी तुमची पिशवी असेल त्यानुसार. तर मी तुम्हाला पुन्हा मोजून दाखवत आहे. तर बघा, अठरा बाय पंधरा इंचाची फोल्ड घडी आहे ही आणि जिकडनं आपण फोल्ड केलेला आहे तिथे आपण अडीच बाय अडीच इंचाचा असा चौकोनी कट देऊन घेणार आहोत. बघा, जिथे आपण फोल्ड घडी आलेली आहे तिथेच आपण हा कट देऊन घेत आहोत आणि हाच पार्ट आपण दुसऱ्या बाजूला ठेवून पण अशाच पद्धतीने कटिंग करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सर्व शिवणकामाचे व्हिडिओ दाखवत असते. तर बघा, अशा पद्धतीने हा शेप आपला तयार झालेला आहे. ठीक आहे, आता यानंतर मी इथे जो हँडलचाच म्हणजे शॉपिंग बॅगचाच कपडा उरलेला आहे तोच मी थोडासा इथे कट करून घेतलेला आहे. तर मी इथे पाच इंच घेत आहे, हे तुम्ही कमी पण घेऊ शकता. नंतर मी हे कमी केलेलं आहे, पण आता सध्या पाच इंच घेतलेला आहे. तर मी पुढे ते कट केलेलं आहे, मला जास्त मोठं वाटलं त्यामुळे. तर बघा, इथे सेंटरला मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या हँडलच्या पण सेंटरला मार्क करून इथे आपण हे स्टिच करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे हँडलला जोड देऊन घेतलेला आहे छोटासा. याची रुंदी तीन इंच आहे ॲक्च्युली आणि लांबी पाच इंच आहे. नंतर आपण हे कट करून घेणार आहोत. आणि नंतर मी इथे एक गोणी पण घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी तुमच्याकडे फॉर्म अवेलेबल असेल किंवा कॅनव्हास पेपर वापरला तरी पण चालेल. तर चला आता मी हे कडेकडेने स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही गोणी स्टिच करून घेतलेली आहे आपल्या शॉपिंग बॅगला. आता यानंतर आपल्याला अशा प्र प्रकारे मध्यभागी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ही जे आपण हँडलला पॅच लावलेला होता त्याचा आपल्याला म्हणजे हे जे अंतर आहे ते मला कमी करायचं आहे. मी पाच इंच घेतलेलं होतं. आता इथे आपण साधारण दीड इंचावरती फोल्ड घडी दीडची आहे म्हणजे तीन इंचाचा आपला पॅच वरचा जो फ्लॅप आहे तो राहणार आहे. तर मी इथे दीड इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. तुम्ही चार इंच पण ठेवू शकता, पण मला तीनच इंच हवं होतं त्यामुळे मी इथे कट मारून घेत आहे. याची रुंदी साधारण अडीच इंच आहे आणि लांबी तीन इंच झालेली आहे आता. ठीक आहे, तर मी तुम्हाला ते ओपन केल्याच्या नंतर आता माप पण मोजून दाखवत आहे. आधी दीड इंचाची घडी आहे आणि ओपन केल्याच्या नंतर ते अशा पद्धतीने दिसणार आहे. तर बघा, हे बरोबर तीन इंच आपलं अंतर आहे. तर हे माझं थोडीशी तिरपी कटिंग झाली होती, तर मी ते व्यवस्थित स्ट्रेट कटिंग करून घेत आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर पुन्हा एकदा मोजून चेक करत आहे तर तीन इंच बरोबर आहे. बरं, यानंतर आपण ही जी साडी घेतलेली आहे त्यावरती मी हा कपडा अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि याची आपण कटिंग करून घेऊया.
तर मैत्रिणींनो, इथे मी जुन्या साडीचा वापर करत आहे. तुम्ही तुमच्याकडे कुठलाही कॉटनचा कपडा, जुनी मॅक्सी, गाऊन, शर्ट, पॅन्ट कुठलाही कपडा असला तो तुम्ही इथे घेतला तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. जो कपडा आपल्याकडे अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही बनवू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा साडी पण आपण ह्याच शेपमध्ये कटिंग करून घेतलेली आहे. आता हे मी जरा वेळ बाजूला ठेवते आणि बेल्टसाठी आपण इथे साडीचा कपडा कट करून घेत आहोत. तर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. हे विदाऊट मेजरमेंट आहे, म्हणजे साडीचं तुम्ही साडेतीन ते चार इंच रुंदीचा कपडा घेऊ शकता बेल्टसाठी. तर बघा हे दोनही मी बेल्टसाठी साडीचा कपडा आणि मध्यभागी गोणी पण कट करून घेतलेली आहे. तर याची लांबी घेतलेली आहे आपण बेल्टची बावीस इंच, मी तुम्हाला मोजून पण दाखवते. ठीक आहे, तर बघा गोणीचं माप मी घेतलेलं आहे बावीस इंच, तुम्ही एकवीस पण घेऊ शकता आणि रुंदी आहे एक इंच. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बेल्ट तयार करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि दोन्ही साईडने त्याला आपण स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण हा कपडा असा प प्रकारे म्हणजे टाकून घेत आहोत. जरा वेळ मी साडीचा कपडा बाजूला ठेवते आणि फक्त गोणी आणि शॉपिंग बॅगचा जो कपडा आहे तो आपण अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. तर बघा हे शॉपिंग बॅगची जी बाजू आहे ती वरतून आहे आणि गोणी खालच्या साईडने आहे आणि जिकडच्या साईडने आपले हे शॉपिंग बॅग आहे तिथून साधारण आपल्याला अर्धा इंच सोडून हे जे हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचे. तर मी सर्वात अगोदर इथे टाचणी पण लावून घेते, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला बरं पडेल. तर डिझाईनवाला जो बेल्ट आलेला आहे तो मी साधारण एक बोट सोडून जिथे आपण हा फ्लॅप तयार केलेला आहे तिथून एक बोट सोडून साईडला आपण हे बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर मी अशा पद्धतीने अगोदर त्याला टाचणी लावून घेते आणि मग आपण यावरतीच स्टिच करून घेणार आहोत. यानंतर दुसऱ्या साईडने पण आपल्याला हा बेल्ट स्टिच करण्यासाठी आपण अशा पद्धतीने माप घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा जसे बेल्ट ठेवलेले आहेत बरोबर तिथेच आपण अगोदर चॉकनी मार्किंग करून घ्यायची आहे, मग दुसऱ्या साईडचं पण माप आपण अशाच पद्धतीने बेल्ट कुठे लावायचं ते काढून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता इथेच आपण जशी त्या भागाला टाचणी लावून घेतली तशीच आपण ह्याही बेल्टला टाचणी लावून अशा पद्धतीने सिक्युअर करून घेत आहोत, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडतं, बेल्ट इकडे तिकडे हलणार नाही त्यासाठी. तर चला मग अशा पद्धतीने आपण हा बेल्ट शिवून घेत आहोत. ठीक आहे, आणि मी टाचणी पण काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि दुसऱ्या साईडचा पण बेल्ट आपण अशाच पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि डेली एव्हरीडे यूज करू शकतो आपण ही बॅग. तर बघा अशा पद्धतीने बेल्ट स्टिच करून घेतल्याच्या नंतर आपण हा जो साडीचा मेन फॅब्रिक आहे तो बघा राईट साईड त्याची खालच्या साईडने आहे आणि रॉंग साईड वरतून आहे, अशा पद्धतीने आपल्याला तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा जशी आपण शेप आकार कट केलेला आहे फक्त दोन्ही साईडने जिकडनं आपण हँडल लावलेले आहे त्याच साईडने आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवत पण आहे अगदी व्यवस्थित. तर आपण हे पलटी मारून घेऊ म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने स्टिच करून घेऊया. तर बघा अगोदर मी टाचणी पण लावून घेतलेली आहे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. आणि बघा राईट साईड आपली म्हणजे जी शॉपिंग बॅगचं अस्तर आलेलं आहे त्या साईडने आहे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो आपल्याला फक्त दोन्ही बेल्ट ज्या साईडने लावलेले आहे फक्त तेवढ्याच दोन बाजूंना स्टिच करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे साडीचा कपडा, त्यामुळे. ठीक आहे, तर बघा एका साईडने स्टिच झालेली आहे आणि आपण ही बॅग एव्हरीडे यूज करू शकतो आणि तुम्ही याचा वापर म्हणजे अगदी म्हणजे डेली वेअरसाठी पण करू शकता.
खूप मोठ्या साईजमध्ये बनवून तयार होते. तर बघा दोन्ही पण साईडने आपली स्टिच झालेली आहे. आता एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो मी कट करून घेत आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि इथे थोडासा कट देऊन घेतलेला आहे, जिथे कोणे कर्व आलेले आहे तिथे दुसऱ्या साईडने पण आपण कट करून घेतलेला आहे एक्स्ट्राचं फॅब्रिक. तर बघा अशा पद्धतीने आपला हा भाग दोन्ही साईडने ओपन आहे, तर तिथून आपण हा साडीचा जो कपडा आहे तो पलटी मारून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने फक्त दोन्ही कडेला स्टिच केल्याच्या नंतर आपण हे पलटी मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला हा जो बेल्ट आहे तो वरती काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने पुन्हा आपल्याला इथे टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. दोन्ही पण साईडला आपण दाब टीप मारून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने हे पूर्ण कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि जो फ्लॅपवाली बाजू आहे ती पण आपण बाहेर काढून घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि याच्यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण मारून घ्यायची आहे. व्यवस्थित हे कोणे कोपरे अगोदर बाहेर काढून घ्यायचे. असं केल्यामुळे काय होतं, आपले कुठलेही धागे बाहेर दिसणार नाही. त्यामुळे आपण हे दोन्ही पण साईडनी अशी ही साडी पलटी मारून घेतलेली आहे मेन फॅब्रिक. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्राची वेगळी पायपिंग करण्याची पण गरज पडत नाही आणि हे अगदी झटपट बनून तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही ही बॅग शिवायला. तुम्ही स्वतः जेव्हा ट्राय करता तेव्हा तुमच्या पण लक्षात येईल की खूप कमीत कमी वेळामध्ये ही बॅग आपली बनून तयार होते. तर चला आता आपण यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घेऊ आणि हे पूर्ण जे साडीचा कपडा आहे तो कडेकडेने पण स्टिच करून घेऊया. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण खूप सारे बॅगचे व्हिडिओ दाखवलेले आहे. प्रवासी बॅग, ट्रॅव्हल बॅग, पुन्हा parse, handbag, पाऊच, मोठी साईज, छोटी साईज, मीडियम साईज, खूप सारे bag, purse, sari cover, blouse cover, mobile pouch, पुन्हा युजफुल खूप सारे व्हिडिओ आहेत. पायपुसणी, डोअरमॅट, तोरण, खूप खूप सारे usefullvideo बनवलेले आहेत. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही त्या अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की बघा. मी तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. हा व्हिडिओच्या खाली जो टायटल असतो त्यावरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि मग मी तिथे तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक देते अगोदरच्या, म्हणजे तुम्ही ते पण व्हिडिओ बघू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण ही गोणीला अस्तर जोडून घेतलेलं आहे, म्हणजे मेन फॅब्रिक आपलं, आणि चारही बाजूने आपण हे स्टिच करून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये मी यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून हे जोडून पण घेणार आहेत. मी अगदी सोप्याच पद्धतीने आणि अगदी बारीक सारीक गोष्टी तुम्हाला शेअर करत असते आणि तुम्हाला शिवणकामाची आवड असतील, असेच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा आता हा जो भाग आहे तो आपला वरती मोकळाच आहे, तर त्यावर आपण अशा तिरप्या टिपा मारून घेऊ.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या पूर्ण कापडावरती अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून स्टिच करून घेतलेला आहे. तुम्हाला मी आतल्या साईडने पण दाखवते. ठीक आहे, म्हणजे की आपले हे तीनही कापड एकदम सिक्युअर झालेले आहे.
यानंतर मैत्रिणींनो आपला जो मधल्या भागाची फोल्ड आहे तर तिथे आपल्याला जो वरचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे स्टिच पण करून घेऊ शकता किंवा नाही केलं तरी पण चालतंय, काहीच अडचण नाही. मी फक्त अशा पद्धतीने फोल्ड करून दाखवत आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करू शकता. तर मी इथे वेलक्रू घेतलेला आहे. तर बघा जे जो आपण फ्लॅप तयार केलेला आहे तीन इंचाचा, तिथे आपल्याला हे जो वेलक्रू आहे तो अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडचं पण माप आपण अशा पद्धतीने चेक करून दुसऱ्या साईडने पण लावून घेणार आहोत. तर अगोदर आपण वरचा लावून घेऊ आणि नंतर पुढच्या भागाचं माप घेण्यासाठी अशा पद्धतीने फोल्ड करून त्याच्यावरती मार्किंग करून स्टिच करून घेऊ दुसऱ्या साईडचं वेलक्रू पण.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे वेलक्रू लावून घेतलेले आहे या फ्लॅपवरती.
ठीक आहे, आता यानंतर आपल्याला वेलक्रू काढून म्हणजे रॉंग साईडने आपल्याला
बॅक पलटी मारून घ्यायची आणि कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे दोनही कडेकडेने. ठीक आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला handbag parse कशी शिवायची आणि अगदी मोठ्या साईजमध्ये आहे, तुम्ही डेली यूज करू शकता, एव्हरीडे यूज करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, बिना फॉर्म, बिना झिप, बिना बुकरम आपण खूप सुंदर अशी बॅग मोठ्या साईजमध्ये बनवलेली आहे. तर बघा आता मधला जो पार्ट आहे तो पण आपल्याला अशा पद्धतीने पकडून इथे पण आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे या बॉटमच्या पार्टला पण. ठीक आहे, म्हणजे की आपला बेस तयार होणार आहे बॅगचा. आणि मैत्रिणींनो तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे पायपिंग पण करू शकता, म्हणजे तुम्हाला वाटत असेल तर, पण मी नाही केलेली. ठीक आहे, दोन्ही पण साईडला अशा पद्धतीने आपण हे पकडून मी यावरती डबल डबल स्टिच पण करून घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो मी यावरती डबल डबल स्टिच पण करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा कुठलाही खर्च न करता आपण खूप सुंदर अशी डिझायनर फॅन्सी handbag parse बनवून तयार केलेली आहे. लेडीज फॅशन, ladeiswear, कोणी कोपरे व्यवस्थित अगोदर बाहेर काढून घ्यायची. तर बघा कुणी म्हणणार पण नाही आपण ही साडीपासून बनवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे अशा पद्धतीने थोडीशी पाव इंचाची मार्जिन सोडून ही इथे स्टिच करून घेऊ शकता, पण मी नाही केलेली. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करून घेऊ शकता अशा पद्धतीने. तर बघा खूप सुंदर अशी आपली मोठ्या साईजमध्ये ना आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर आपण इथे वेलक्रूचा वापर केलेला आहे. हा आहे आपला बॉटम. खूप सुंदर अशी आपली handbag purse, designer purse बनवून तयार झालेली आहे आणि वाटतच नाही की आपण ही साडीपासून बनवलेली आहे, म्हणजे अगदी रेडीमेड स्टाईल आपली handbag बनवून तयार झालेली आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही कुठं जॉबला वगैरे जरी असेल तर तुम्ही ऑफिसमध्ये घेऊन जाऊ शकता, डेली वेअर म्हणजे डेली यूज करू शकता, एव्हरीडे यूज करू शकता आणि तुमचं यामध्ये खूप सारं सामान बसणार आहे. अ, असेच तुम्ही ट्रॅव्हलमध्ये पण यूज करू शकता. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि आवडली असेल बॅग, युजफुल वाटला असेल व्हिडिओ तर जाता जाता एक लाईक नक्की करा.